राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. मुसळधार पावसामुळे उजनी धरणात वाढले दीड टी एम सी पाणी. सहा हजार तीनशे क्युसेक विसर्गाने येत आहे धरणात पाणी. तीन दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणात या पावसामुळे दीड टी एम सी पाणी जमा झाले आहे. धरण परिसरातूनच पाण्याची आवक सध्या सुरू आहे आणि साडेसहा हजार क्युसेक पाणी धरणात येत आहे. भीमा खोऱ्यातील पिंपळगाव, जोगे, माणिकडोह, येडगाव, वडळ, दिंबे, घोड, विसापूर, चिल्लेवाडी, कळमोडी, चासकमान, भामा, आसखेड, वडिवळे, आंध्रा पवना, कासारसाई, मुळशी, वरसगाव, पानशेत, खडकवासला, गुंजवणी, नीरा देवधर, भाटघर, वीरनाझरे या धरणांमधील पाणीसाठा अद्याप सुधारलेला नाही. यातील खडकवासला, य वडिवळे, येडगाव, आंध्रा पवना ही धरणे वगळता उर्वरित सर्व धरणातील पाणीसाठा वीस टक्क्यांपेक्षा कमी आहे. पिंपळगाव, जोगे, घोड या धरणांनी तळ गाठला आहे. उजनी धरणाच्या वरील बाजूस असलेली ही सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय उजनी धरणात पाणी येत नाही. उजनी धरणात पुणे जिल्ह्यातील बंडगार्डन, दौंड येथून विसर्ग येतो. सध्या मुसळधार पाऊस पडत असताना तेथून विसर्ग उजनीत येत नाही. दुष्काळामुळे भीमा खोऱ्यातील सर्व धरणांमधील पाणीसाठा कमी झालेला आहे. उजनी धरणात सध्या धरण परिसरातून विसर्ग जमा होत असल्याने दुष्काळाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.